मंडळी, आपण भारतावर हल्ला करणारे बाहेरचे शत्रू नष्ट करू शकतो, तेवढी आपली सुरक्षा दलाची ताकद आहेच. पण घरात लपलेल्या गद्दारांचं काय? जेव्हा आपल्या घरातच विंचवाचं विष दडलेलं असतं तर ती लढाई अधिक घाणेरडी आणि खतरनाक होते. अशाच एका घाणेरड्या कारस्थानाचा पर्दाफाश झालाय. गेल्या काही दिवसात देशात राहायचं, भारताचं अन्न खायचं, मातीवरचा विश्वास विकायचा आणि पाकिस्तानसारख्या देशद्रोही राष्ट्रासाठी माहिती पुरवायची. गेल्या महिनाभरात भारताचं मीठ खाऊन पाकिस्तानशी प्रामाणिक राहणारे अनेक गद्दार ATS ला सापडलेत. अगदी CRPF जवानांपासून सरकारी कर्मचाऱ्यांपर्यंत. जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर जेव्हा संपूर्ण देश हादरला होता तेव्हापासूनच तपास यंत्रणांनी या हल्ल्यामागचं मूळ शोधायला सुरुवात केली आणि धक्कादायक सत्य समोर आलं. घरात बसून युट्यूबवर देशभक्तीची गाणी लावणारी पण प्रत्यक्षात पाकिस्तानसाठी गुप्त माहिती पोहोचवणारी मंडळी आपल्याच देशात कार्यरत होती आणि यात महिलाही मागं नव्हत्या. हरियाणाची एक युट्यूबर ज्योती मल्होत्रा हिच्यासोबत महाराष्ट्रातल्या तिघांनाही अटक करण्यात आली आहे. देशाच्या अंतर्गत सुरक्षेला पोखरणाऱ्या गद्दारांनी पाकिस्तानसारख्या शत्रू राष्ट्रांसाठी काम करत असल्याचं आता स्पष्ट होत चाललंय. आणि या तिघांमधलाच एक आहे ठाण्याचा रवी वर्मा. आणि या रवी वर्माने किरकोळ पैशांसाठी कसा आपला विमान विकला, 14 पाणबुड्यां देशाची सुरक्षेची माहिती कशी पाकिस्तानला पोहोचवली तेच आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघताय vishaych bhari. मंडळी, पहलगाममधल्या दहशतवादी हल्ल्यानंतर काही लोकांनी पाकिस्तानसाठी हेरगिरी केली, म्हणजेच भारतातली गोपनीय माहिती पाकिस्तानला दिली असं उघड झालंय. या प्रकरणाचा तपास सुरू आहे आणि भारताच्या तपास संस्थांनी काही लोकांना ताब्यात घेतलंय. हा तपास आता महाराष्ट्रातही पोहोचलाय. काल संध्याकाळी महाराष्ट्र ATSने 3 जणांना अटक केली. यामध्ये एकाचं नाव रवी कुमार वर्मा आहे. हा रवी ठाण्यातल्या कळवा भागात राहतो. रवी कुमार वर्मा आणि इतर दोघांवर आरोप आहे की त्यांनी भारताशी संबंधित काही महत्त्वाची माहिती पाकिस्तानला पुरवली आहे. हे सर्व संशयित आरोपी सध्या ATSच्या ताब्यात आहेत आणि त्यांच्याकडून चौकशी सुरू आहे. रवी वर्मा मुंबईतील एका खासगी कंपनीत इंजिनियर म्हणून काम करत होता. ही कंपनी नौदलाच्या काही अत्यंत गुप्त ठिकाणी उपकरणांची कामं करते, त्यामुळे रवीला नौदलाच्या आतल्या परिसरात सहज प्रवेश मिळायचा. याचाच गैरफायदा घेत रवी वर्माने नौदलातील काही संवेदनशील आणि गुप्त माहिती चोरून ती पाकिस्तानच्या गुप्तचर यंत्रणेला दिल्याचं उघड झालंय. त्याने नौदलाच्या ठिकाणी घेतलेले फोटो, व्हिडिओ आणि इतर माहिती थेट व्हॉट्सअपवरून पाकिस्तानी इंटेलिजन्सला ऑपरेटरला पाठवली अशी माहिती समोर आली आहे. एकूण 14 पाणबुड्या आणि युद्ध नौकांचा त्यात समावेश आहे असं म्हटलं जातंय. रवी वर्मावर असे आरोप आहेत की तो भारतीय नौदलाची खासगी आणि गोपनीय माहिती एका पाकिस्तानी गुप्तहेर महिलेला पुरवायचा. या प्रकरणात त्याच्या संपर्कात असलेल्या अजून 2 जणांविरुद्ध शासकीय गोपनीयता अधिनियम आणि UPA अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र रवी कुमार निर्दोष असल्याचा दावा त्याच्या आईने केलाय. दरम्यान या प्रकरणाशी संबंधित एक वेगळी बातमी समोर आली आहे. रवी कुमार याला काल ATSने अटक केल्यानंतर त्याचं ठरलेलं लग्न आज मोडलंय.
ठाणे ATSच्या कारवाईमुळे त्याच्या लग्नावर पाणी फिरलंय. काही दिवसांपूर्वीच त्याच्या आईने त्याचं लग्न ठरवलं होतं. ती अयोध्येहून परत आल्यावरच ही लग्नाची बोलणी झाली होती. मात्र आता रवी कुमारवर देशद्रोह आणि हेरगिरीचा आरोप लागल्यानंतर जिच्याशी त्याचं लग्न ठरलं होतं त्या मुलीच्या कुटुंबियांनी हे नातं तोडलंय. त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय की अशा गंभीर प्रकरणात अडकलेल्या व्यक्तीसोबत ते मुलीचं लग्न करू शकत नाही. त्यामुळे रवी कुमारचं लग्न सुद्धा या प्रकरणात मोडलंय. मिळालेल्या माहितीनुसार रविकुमार वर्मा मागील 5 वर्षांपासून मुंबईच्या डॉकयार्डमध्ये कनिष्ठ अभियंता तंत्रज्ञ म्हणून कंत्राटी पद्धतीने कार्यरत होता. भारतीय नौदलाच्या तंत्रज्ञानाशी संबंधित कामात तो सहभागी होता. परंतु गेल्या 2 वर्षांपासून तो एका पाकिस्तानी गुप्तहेर महिलेशी ऑनलाईन संपर्कात आला. या महिलेने त्याच्याशी फेसबुकवरून ओळख वाढवली, प्रेमाचं नाट्य रचलं आणि मग हळूहळू त्याच्याकडून नौदलाशी संबंधित गोपनीय माहिती मिळवली, असा गंभीर आरोप आहे. त्याच्या आईने माध्यमांना सांगितलं की माझा नवरा दारू पितो, काहीच कामाचा नाही, आमचा लहान मुलगा कॅन्सरने गेला, एकुलता एक रवी आमचा आधार होता. 5 वर्षांपासून तो नौदलात कंत्राटी पद्धतीने काम करतो. सगळं नीट सुरू होतं. रवी कुमारच्या आईने दावा केलाय की रवी कुमार फेसबुकवर एका अनोळखी महिलेशी संपर्कात आला होता. ती महिला त्याला अश्लील फोटो दाखवत होती. रवी घाबरला होता. त्याने मला सांगितलं की आई, मी फेसबुक बंद करतोय. त्याने स्वतःहून तिची तक्रार केली होती असं ती म्हणते. या सगळ्या घडामोडींमुळे रविकुमारचं ठरलेलं लग्न सुद्धा मोडले. काही दिवसांपूर्वी त्याच्या आईने उत्तर प्रदेशातील अयोध्या गावात जाऊन त्याचं लग्न ठरवलं होतं. मात्र ATSने त्याला अटक केल्यानंतर त्याच्या भावी सासऱ्याने त्याचं नातं तोडलंय. त्याच्या आईने भावनिक आवाजात म्हटलंय की आता कोण त्याच्या मागे उभं राहणार? एक मुलगा कॅन्सरने गेला, मुलीचं लग्न झालं होतं पण घटस्फोट झाला. रवी आमचा शेवटचा आधार होता. माझा मुलगा निर्दोष आहे. नरेंद्र मोदी यांनी माझ्या मुलाला वाचवावं. या सगळ्या प्रकरणाने देशाच्या सुरक्षेशी संबंधित गंभीर प्रश्न निर्माण केले. गुप्तहेर जाळं सोशल मीडियावर कसं सक्रिय आहे या प्रकरणातून स्पष्ट होत आहे. पण त्याचबरोबर अशा घटनांमुळे काही वेळा निष्पाप कुटुंब उद्ध्वस्त होतात, हेही तितकंच मोठं वास्तव आहे. रविकुमार दोषी आहे की नाही हे तपासात समोर येईलच आणि न्यायालय त्याचा फैसला करेलच. पण सध्या हेरगिरी ही देशाला लागलेली कीड म्हणून समोर येते. महाराष्ट्रातूनच नाही तर राजस्थान आणि मेवातमधून पाकिस्तानसाठी हेरगिरी केल्याच्या आरोपाखाली 2 जणांना अटक करण्यात आली आहे. राजस्थानच्या रोजगार विभागातील कर्मचारी शकूर खान मंगलियार याला CID आणि गुप्तचर यंत्रणांनी जैसलमेरमधील कार्यालयातून ताब्यात घेतलं. त्याचा पाकिस्तानशी संबंध असल्याची शक्यता आहे आणि तो मागील काँग्रेस सरकारमध्ये एका खासगी पदाधिकाऱ्याचा सहाय्यक होता. तपासात त्याच्या फोनमधून अनेक पाकिस्तानी नंबर मिळाले असून त्याने मागील काही वर्षात किमान 7 वेळा पाकिस्तानला भेट दिल्याचं कबूल केले. तो विश्वसनीय माहिती देऊ शकला नाही आणि त्याच्यावर आठवड्यांपासून नजर ठेवण्यात आली होती. दिल्ली पोलिसांच्या विशेष शाखेने हरियाणातील मेवातमधून हेरगिरीच्या आरोपाखाली कासिम नावाच्या एका व्यक्तीला अटक केली आहे. तपासात कळलंय की तो 2दा पाकिस्तानला गेला होता आणि तिथे त्याने प्रशिक्षण देखील घेतलं होतं. त्यात नागपूरची सुनीता जामगडे, CRPFचा जवान मोतीराम अशी अनेक नावं समोर आली आहेत. मंडळी, देशाच्या सुरक्षेला धोका पोहोचवणाऱ्या या गद्दारांवर कठोर कारवाई होणं गरजेचं आहे. बाकी या घटनेबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि vishaych bhariला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.